नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण तालुक्यात पूरजन्य परिस्थिती. गेली तीन ते चार दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे पेण तालुक्याचे जनजीवन विस्कळीत झाले होते. मात्र पूरजन्य परिस्थिती नव्हती. सोमवारी हेटवणे धरण भरल्याने हेटवणे धरणाचे सहा दरवाजे उघडे केले आणि काल झालेला मुसळधार पाऊस यामुळे भोगावती नदी पूरपातळी ओलांडून वाहत होती. सायंकाळी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने अंतोरे, पाटणेश्वर, बेडे, सापोली या गावांना व पेण शहरातील उत्कर्षनगर, कोंबडपाडा, शंकरनगर या भागाला पाण्याने आपल्या विळख्यात घेतले. तर बाळगंगा नदीही पूरपातळी ओलांडून वाहत असल्याने दुरशेत, खरोशी, बळवली ही गावं ही पाण्याच्या विळख्यात आली. अनेकांच्या घरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कोणतीही आपत्ती परिस्थिती नागरिकांवर येऊ नये म्हणून पोलीस खाते, महसूल खाते, पेण नगरपालिका प्रशासन रात्रभर सतर्क होते. पावसाचा जोर कमी झाला असला तरी पेण तालुक्यात पूरजन्य परिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पूरजन्य परिस्थितीची पाहणी करण्यासाठी पेण तहसीलदार तानाजी शेजाल हे दिवसभर तालुक्यात फिरत आहेत. गर्जा रायगड साद संवाद नागरिकांना आवाहन करत आहे की पावसाचा जोर वाढत आहे, कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.